श्री स्वामी समर्थ. सर्व मित्रमैत्रिणींचे आपल्या श्री दत्त अनुभूती परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर निरंतर राहू दे. आज आपण गोपाळबुवा केळकर लिखित बखरीतील बखर क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर ऐकणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते की आपल्या श्री दत्त अनुभूती या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्याकडेही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा. आपण ते हजारो भक्तांपर्यंत पोहोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. बखर क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर. एका बाईचे डोळे बरे केले. एका बाईचे डोळे बरेच दिवस दुखत होते. बाईने महाराजांना विचारले तेव्हा श्री स्वामी महाराजांनी सांगितले की म्हैशीचे मूत्र डोळ्यात घाल म्हणजे ते बरे होतील. बाईने तीन दिवस म्हैशीचे मूत्र डोळ्यात घालताच डोळे चांगले बरे होऊन कचरा वगैरे सर्व निघून गेला आणि तिला चांगले दिसू लागले. तसेच दुसऱ्या एका बाईच्या मानेला एक उठाणू होऊन ते फुटले. ते काही केल्या बरे होईना. पुष्कळ औषधे केली पण गुण येईना. एक दिवस श्री स्वामी महाराजांच्या दर्शनास येऊन दर्शन घेऊन ती श्री समर्थांना म्हणाली, महाराज, या मानेला तुम्ही तरी काही औषध सांगा. तेव्हा महाराज म्हणाले, त्याला बैलाचे मूत्र लाव म्हणजे ते बरे होईल. तिने तीन चार दिवस मूत्र लावताच मान चांगली बरी झाली. अशी श्रींची अगाध लीला आहे. कोणास काही कोणास काही सांगत. श्रींच्या तोंडातून जे शब्द निघत तेच औषध असे. नित्य तेथे असलेल्या लोकांच्या दृष्टीस अनेक चमत्कार पडत असत. येथे बखर क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर समाप्त होत आहे. श्री स्वामी समर्थ.